नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा आणि माईक आमचा या कार्यक्रमामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज DR. BABASAHEB AMBEDKAR यांची 134वी जयंती आहे. तर या निमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांना कडक जय भीम. सर्वांना अभिप्रेत असलेला विषय आणि सर्वांचाच विषय म्हणजे DR. BABASAHEB AMBEDKAR जयंतीनिमित्त त्यांचा जो चरित्र कालखंड होता, जनता या न्यूजपेपरचे 9 कालखंड होते, त्या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहोत. सूत्राकडनं मिळालेल्या माहितीनुसार DR. BABASAHEB AMBEDKAR चारित्र्य साधने प्रकाशन समितीने 1.5 वर्ष मेहनत करून जनता वृत्तपत्राचे 3 खंड तसेच लेखन व भाषणाचे 6 खंडाचे मराठी अनुवाद तयार केले होते. मात्र प्रकाशन कार्यक्रमाला सरकारमधील मुख्यमंत्री आणि मंत्री यांनी वेळ दिला नसल्यामुळे हा कालखंड म्हणजे खंड प्रकाशन करण्यात आला नाही. हे प्रकाशन सोहळा 14 एप्रिल निमित्त प्रकाशन सोहळा करणार होते, परंतु मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना हे प्रकाशन करण्यास वेळच नसल्यामुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आला. तर या संदर्भात सविस्तर बातमी वाचण्याकरिता आपण Grahak Raja वर्तमानपत्र वाचावे अशी Grahak Raja तर्फे विनंती आहे. तर हा व्हिडिओ आपला कसा लागला या संदर्भात तुम्ही नक्कीच कळवा. व DR. BABASAHEB AMBEDKAR हे फक्त एकच समाजाचे नेते नव्हते, तर प्रत्येक समाजासाठी त्यांनी कार्य केले आहे. तर हा जनता जे खंड आहे प्रकाशनाचा, हा जर जनतेला वाचण्यास मिळाला असता तर कित्येकांचे जे साहित्याचे जे खंडामुळे जे प्रकाशन होणार होते ते रखडले आणि त्याचा परिणाम वाचक वर्गाला देखील होणार आहे. तसाच परिणाम बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यास दिरंगाई होते. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना वेळ नाही आहे, मंत्र्यांना वेळ नाही आहे, तर जनतेनेच हा प्रश्न मार्गी लावावा असे भविष्यामध्ये सांगावे लागणार आहे का, असा प्रश्न जनतेने उपस्थित होत आहे. धन्यवाद.